जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. दोन एप्रिल इसवी सन सोळाशे साठ. पन्हाळाच्या वेढ्यात जौहरच्या तोफांचा मारा पन्हाळगडावर पोहोचेनाच म्हणून राजपूरच्या इंग्रज खारवाल्याकडे एक लांब पल्ल्याची तोफ व दारुगोळा याची मागणी केली. जौहरचे बळ सारखे वाढत होते. शृंगारपूरकर सूर्यराव सुर्वे व पालवणीकर जसवंतराव दळवी हे सैन्य घेऊन जौहरला सामील झाले. इंग्रजांच्या राजापूर वखारीचा मुख्य हेन्री रिंगटन होता. याने जौहरची मागणी मंजूर केली आणि इंग्रज गोलंदाजांची एक तुकडी लांब पल्ल्याची मोठी तोफ व दारुगोळ्याचे पेटार घेऊन हे हेन्री साथीदार फिलिप गिफोर्ड आणि मिंग मिंगहॅमसह राजपुराहून दोन एप्रिल सोळाशे साठ रोजी निघाला. तो पन्हाळ्याच्या पायथ्याशी दहा एप्रिल सोळाशे साठच्या सुमारास दाखल झाला. त्याने आपल्या तोफांचे पन्हाळगडला मोर्चे लावून थेट तोफेला बत्ती दिली. अन नुसती बत्ती दिली नाही, तर शेजारी ब्रिटिशांचे निशाणही फडकावले. याला म्हणतात स्वतःच्या शौर्याबद्दलचा अधिक आत्मविश्वास. महाराजांना अर्थातच गडावरून हे सारे दिसले होते. महाराज भयंकर संतापले. काही दिवसांपूर्वीच या इंग्रजांना आपण सवलत दिली, तेच आपल्यावर इतक्या लवकर उलटून आले. दोन एप्रिल इसवी सन सोळाशे त्रेसष्ट महाराजांचे पत्र. चिंताग्रस्त करणारी बातमी याच सुमारास किल्ले सिंहगडावरून आली होती. शाहिस्तेखानाने स्वराज्यात फंदफितुरीची सत्र अवलंबले होते. तशाच किल्ले सिंहगडावर फितुरी करून भेदाने हा मोक्याचा गड आपल्याला ताब्यात घेण्यासाठी भरपूर प्रयत्न सुरू केले होते. किल्ले सिंहगड मोगलांच्या घशात जाणे म्हणजे पुणे प्रांत हातातून जाण्यासारखे होते. त्यामुळे महाराजांनी अत्यंत तातडीने मोरोपंत पेशवे आणि निळोपंत मुजुमदार यांना पत्र पाठविले. दोन एप्रिल इसवी सन सोळाशे एकाहत्तर औरंगजेबने जिजिया कर लादला. आलमगीर अर्थात औरंगजेबाने मोगल राजवटीतील मुस्लिमेतरांकडून जिजिया कर वसूल करण्यास पुन्हा चालू केले. आता जिजिया म्हणजे काय असे प्रश्न इथे सर्वांच्याच मनात आला असेल, कारण अकबराने जिजिया कर बंद केला. इथपर्यंत आपल्याला जिजियाबाबत माहिती आहे, पण हा जिजिया म्हणजे काय?
इस्लामच्या सुरुवातीच्या काळात मुस्लिम राजवटीत राहणाऱ्या बिगर मुस्लिमांसमोर केवळ दोनच पर्याय असत. एकतर धर्मांतर करून इस्लामचा स्वीकार करणे अथवा मृत्यू. मात्र पुढील काळात अपवाद म्हणजे जिजिया कर देऊन जिम्मी म्हणजे दुय्यम नागरिक म्हणून जगण्याची परवानगी दिली गेली. शेख हमदानीने लिहिलेल्या जसीरात ए मुल्क प्रमाणे जगण्यासाठी खलिफा उमरने मुसलमानेतरांना इस्लामी देशात पुढील अटी घातल्या. एक. त्यांना नवीन मंदिर अथवा प्रार्थनास्थळ बनवू नये. दोन. तोडलेल्या जुन्या इमारतीचे पुनर्निर्माण करू नये. तीन. मुस्लिम यात्रेकरूंना मुस्लिमेतरांच्या मंदिरात राहणाऱ्यांवर बंधन राहणार नाही. चार. कोणताही मुसलमान कोणत्याही बिगर मुस्लिम व्यक्तीच्या घरी तीन दिवस राहू शकेल. त्या काळात त्याने केलेले कोणतेही कृत्य गुन्हा मानला जाणार नाही. पाच. जर मुस्लिमेतरांची सभा असेल तर त्या सभेत मुसलमानांना भाग घेण्यास प्रतिबंध न करणे. सहा. मुस्लिमेतरांनी मुसलमानांसारखी नावे ठेवू नयेत. सात. त्यांनी मुसलमानांसारखा पोशाख वापरू नये. आठ. लगाम, खोगीर असलेला घोडा वापरू नये. नऊ. धनुष्यबाण व तलवार वापरू नये. दहा. अंगठी वापरू नये. अकरा. त्यांनी दारू विकू नये वा पिऊ नये. बारा. त्यांनी जुना पोशाख बदलू नये. तेरा. आपले रीतिरिवाज व धर्म यांचा प्रचार करू नये. चौदा. आपल्या मृतांची शवे आणि मुस्लिम कब्रस्तानाजवळ आणू नये. पंधरा. आपल्या मृत व्यक्तीबद्दल शोक व्यक्त करू नये. सोळा. त्यांनी मुस्लिम नोकर ठेवू नये. सतरा. त्यांनी हेरगिरी करू नये वा हेरांना मदत करू नये. यातील एखाद्या जरी अटीचा भंग झाला तर भंग करणाऱ्याला मृत्यूदंड व त्याची मालमत्ता एखाद्या युद्धकैद्याप्रमाणे जप्त केली जाईल. दोन एप्रिल इसवी सन सोळाशे एकोणऐंशी युवराज शंभूराजेंना घेऊन दिलेर खानाचा किल्ले भूपाळगडावर हल्ला. दिलेर खान व युवराज शंभूराजे किल्ल्याला भिडले. चाकण येथील संग्रामदुर्गावर छप्पन्न दिवस शाहिस्तेखानाबरोबर झुंज देणारे व त्याला आपल्या अतुल पराक्रमाने चकित करणारे फिरंगोजी नळसार हे या किल्ल्याचे किल्लेदार होते. त्यांच्याबरोबर त्यांचा सहकारी म्हणून विठ्ठल भालेराव हे सबनीस होते. दिलेर खानाने मराठ्यांच्या विरुद्ध इखलासखान, राजा जसवंतसिंह बुंदेला, रशीद अली रोषणाई उर्फ इल्हामुल्लाहखान यांना रवाना केले. पण मराठ्यांचे सैन्य अधिक होते म्हणून दिलेर खान हा तातडीने आपल्या सरदारांच्या मागोमाग पोहोचला आणि त्याने मराठ्यांचा मोड केला आणि तो वाप आणि तो परतला. मोगली आक्रमणात गडावरील सर्व माणसे कैद केली गेली. माणसांना सुखरूप जाऊ दिले व या युवराज शंभूराजेंच्या विनंतीनंतरही गडावरील सातशे माणसांना कैद करून त्यांचा एक हात कलम करून दिलेर खानाने आपल्या क्रूरतेचे दर्शन घडविले. दिलेर खानाने भूपाळगड चक्क जमीनदोस्त करून आपल्या नीच मानसिकतेचे दर्शन घडविले. दोन एप्रिल इसवी सन सतराशे वीस बाळाजी पंत कोल्हापूरची मोहीम झाल्यानंतर सातारला शाहू महाराजांच्या भेटीकरिता आले. तेथून ते सासवडला परतले. एक दोन दिवस गेले असतील तेच बाळाजी पंत अतिशय आजारी पडले. गेल्या दोन वर्षातील सततची धावपळ, दिल्ली स्वारीनंतर लगेचच कोल्हापूर स्वारीची दगदग बाळाजी पंतांना मानवली नाही आणि शेवटी दिनांक दोन एप्रिल सतराशे वीस रोजी शार्वरी नाम संवत्सरी चैत्र शुद्ध षष्ठी शके सोळाशे बेचाळीसला कऱ्हामाईच्या तीरावरच्या काळ्या वाड्यात बाळाजी विश्वनाथांचा मृत्यू झाला. शेवटपर्यंत शाहू छत्रपतींचे अन स्वराज्याच्या हिताचे बघणारे अन आता स्वराज्याच्या सुखाच्या गृहात पाऊल टाकताच कृतार्थ झालेले स्वराज्याचे एकनिष्ठ पाईक श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशवे काळाच्या पडद्याआड गेले. दोन एप्रिल इसवी सन सतराशे सव्वीस पुण्यात येताच थोडी विश्रांती घेऊन श्रीमंत बाजीराव साताऱ्याला छत्रपती शाहू महाराजांची भेट घेऊन आले. पुण्याला परत येताच बाजीरावांनी जिवाजी गणेश खाजगीवाले यांना बोलवून घेतले. इसवी सन सतराशे तेवीस मध्ये शाहू महाराजांनी पेशव्यांना पुणे गाव वंशपरंपरागत इनाम म्हणून दिला होता. परंतु तरीही पेशव्यांचा स्वतःचा असा पुण्यात वाडा नव्हता. म्हणून बाजीरावांनी खाजगीवाले यांना श्रीमंत पेशवे यांच्या इभ्रतीला अन पराक्रमाला शोभेल असा झोकदार आणि मजबूत वाडा, शनिवारवाडा उभारण्याची आज्ञा केली. दोन दिवसात वाड्याचा नकाशा तयार झाला. पण वाडा नेमका कुठे बांधावा याबद्दल एक विचार होत नव्हता. शेवटी लाल महालाच्या पश्चिमेस आणि मुठेच्या दक्षिण तीरावर उत्तम जागा सापडली. बाजीरावांनी जागा पाहिली. शेजारीच श्री कसबा गणपती आणि शिवछत्रपतींचा पवित्र लाल महल होता. बाजीराव साहेबांनी ताबडतोब बांधकाम सुरू करण्यास सांगितले.